फॉरेस्ट डिपार्टमेंटने आता या सहाही कामावरच्या परमिशन दिलेलं आहे. ही सगळी कामं सुरू झालेली आहे आणि पुढल्या सहा महिन्यामध्ये सिरोंचा ते gadchiroli हा सोळाशे कोटी रुपयाचा रस्ता पूर्ण होईल, असा मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो.
भारतीय जनता पार्टी शिवसेना माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय रस्ते परि
आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत.
सर्व मतदार बंधू आणि भगिनींच्या वतीनं स्वागत करावं. सर्व या निमित्तानं देत आहात.
सगळे नेते आणि या ठिकाणी.
श्री सुधीरजी बडवाई साहेब.
सिरोंचा या राज्य सीमेवरील तालुका मुख्यालयाशी जोडणारा गडचिरोली सिरोंचा हा एकमेव मार्ग आहे आणि पुढे तेलंगणा व छत्तीसगडला जोडणारा सुद्धा हाच मार्ग आहे. या रस्त्याची लांबी दोनशे तेरा किलोमीटर आहे. मी सोळाशे किलो कोटी रुपयाचे आठ कामं मंजूर केले, दोन कामं पूर्ण झाली, पण सहा कामं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी अडवली. शेवटी मी थर्ड डिग्री मेथड वापरली. दिल्लीत मुंबईत मिटिंग झाल्या आणि मला तर असं वाटतं की तुम्ही आता या फॉरेस्टवाल्यांना इथंच घेराव घातला पाहिजे. या झारीतले शुक्राचार्य कोणी असतील ते फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे. पण पर्यावरणाचं रक्षण करण्याचा समर्थक आहे, पण पर्यावरणही झालं पाहिजे, इकॉलॉजी आणि एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शनही झालं पाहिजे आणि आदिवासींच्या तरुण मुलांच्या हाताला कामही मिळालं पाहिजे, विकास पण झाला पाहिजे. पण मला आज सांगताना आनंद होतोय की फॉरेस्ट डिपार्टमेंटने आता या सहाही कामावरच्या परमिशन दिलेलं आहे. ही सगळी कामं सुरू झालेली आहे आणि पुढल्या सहा महिन्यामध्ये सिरोंचा ते gadchiroli हा सोळाशे कोटी रुपयाचा रस्ता पूर्ण होईल, असा मी तुम्हाला सगळ्यांना विश्वास देतो.